तानसा धरण परिसरात गेल्या काही दिवसांपासून जोरदार पर्जन्यवृष्टी होत असून धरण भरून वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे तानसा नदीकाठच्या गावांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देत यंत्रणांना सज्ज राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. सध्या स्थितीत तानसा धरणाची पातळी एकशे सव्वीस पूर्णांक सहाशे दोन मीटर टी एच डी इतकी आहे. तानसा धरण ओसंडून वाहण्याची पातळी एकशे अठ्ठावीस पूर्णांक त्रेसष्ट मीटर टी एच डी इतकी आहे. तानसा धरण परिसरात सतत पर्जन्यवृष्टी होत असून धरण परिसरात सध्याचे पावसाचे प्रमाण लक्षात घेता तानसा धरण लवकरच भरून वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे बृहन्मुंबई महानगरपालिकेचे कार्यकारी अभियंता जयंत खराडे यांनी पत्रकाद्वारे पालघर व ठाणे जिल्ह्यातील नदीकाठी वसलेल्या गावांना सतर्क राहण्यासाठी संबंधित अधिकारी वर्गाला सूचित केले आहे. वसई तालुक्यातील तानसा नदीकाठी असलेली गावे चिमणे, हेदवडे, कशीद कोपर, खानिवडे, भाताणे, नवसई, चांदीप, पारोळ, शिरवली, आडणे, आंबोडे, सायवन, घाटेघर या तानसा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. भिवंडी तालुक्यातील बारशेत, एकसर, चिंचवली, कुंदे, रावडी, अकलोली, वज्रेश्वरी, गणेशपुरी आदी गावांना सतर्क करण्यात आलं आहे. तसेच वाडा व शहापूर तालुक्यातील घेऊन एकूण पस्तीस गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून प्रशासकीय यंत्रणांनी विशेष लक्ष द्यावे असे सूचित करण्यात आले आहे.